नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्यांची नेमणूक कोण करते? पर्याय आहेत एक पंतप्रधान, दोन राष्ट्रपती, तीन सरन्यायाधीश, चार केंद्रीय गृहमंत्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राष्ट्रपती. पुढील पी वाय क्यू, राज्य मानवी हक्क आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पर्याय आहेत एक पश्चिम बंगाल, दोन महाराष्ट्र, तीन मध्य प्रदेश, चार गुजरात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पश्चिम बंगाल. पुढील पी वाय क्यू, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचा कोणताही सदस्य हा आपला वयाच्या पूर्ण केल्यानंतर सदस्याचे पद धारण करणार नाही. पर्याय आहेत एक सत्तर वर्षे, दोन अडुसष्ट वर्षे, तीन पासष्ट वर्षे, चार बासष्ट वर्षे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सत्तर वर्षे. पुढील पी वाय क्यू, मृत्यूनंतर शरीराचे स्नायू कडक होणे याला काय म्हणतात? पर्याय आहेत एक शवकाठिन्य, दोन मरणोत्तर नीलना, तीन शवाजितन, चार विघटन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक शवकाठिन्य. पुढील पी वाय क्यू, डॉगटोम चाचणीकरता वापरला जाऊ शकते. पर्याय आहेत एक बुडणे, दोन झझणे, तीन गळफास, चार हृदयविकार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक बुडणे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.